नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रात राजकारणाचा धंदा झालेला आहे आणि त्यातच जे आपले हबप कीर्तनकार महाराज आहेत ते काही महाराजांमुळं, म्हणजे जे राजकारण पुरोहित, राजकारण्यांचा अजेंडा चालवणारे जे काही महाराज आहेत, या महाराजांमुळं वारकरी संप्रदाय बदनाम होत चाललेला आहे. आपला जो तुकोबाराया, ज्ञानोबाराया, मुक्ताई यांचा जो वारकरी संप्रदाय आहे, वारकरी प्रेमी आहे, जे कीर्तनकार आहेत आपले, जे कीर्तन सांगणारे हबप महाराज ज्यांना आपण म्हणतो, जसे की इंदोरीकर महाराज असतील किंवा अजून कोणी महाराज असतील, हे चांगलं कीर्तन सांगणारे लोक काही वेगळ्या बाजूला पडलेले आहेत. म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये आता दोन गट निर्माण झालेले आहेत. एक पक्षाचा अजेंडा चालवणारा वारकरी आणि दुसरा समाजाचं प्रबोधन करणारा वारकरी, जो तुकोबाराया विठोबाराया असं म्हणणारा जो वारकरी आहे, जो संप्रदाय वारकरी आहे, हा म्हणणारा एक गट, असे दोन गट वारकऱ्यांमध्ये पडलेले आहेत. आणि अशाच गटामुळं काल संगमनेर या ठिकाणी, म्हणजे अहमदनगर जो जिल्हा आहे त्याचं नामकरण अहिल्यानगर झालेलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या संगमनेर तालुक्यातलं घुलेवाडी हे एक गाव आहे आणि या गावामध्ये बघा कीर्तनातून वाद, म्हणजे संग्राम बापू भंडारी म्हणून एक कीर्तनकार आले आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाचा तसंच हिंदुत्ववादाचा जो अजेंडा चालवला, त्यातून त्यांनी अगदी नथुराम गोडसेंपर्यंत जी धमकी दिली, म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये चाललंय काय, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, वारकरी संप्रदाय हा मोठा वारकरी आहे. देशामध्ये वारकरी संप्रदायाला मानणारे हिंदू, हिंदुत्ववादाला मानणारे वेगळे आणि वारकरी संप्रदाय म्हणजे वारकरी हा कुठल्या जाती धर्माचा पंथाचा नसतो. वारकरी परंपरा ही महाराष्ट्रात एक महत्वाची धार्मिक सांस्कृतिक परंपरा असं समजलं जातं. ही परंपरा भगवान विठ्ठलाच्या भक्तीवर आधारलेली आहे. म्हणजे जे पंढरपूरला विठ्ठल रुक्माईचं जे मंदिर आहे याच्यावरती आधारलेली ही वारकरी परंपरा आहे. आणि हे वारकरी पंढरपूरला चालत विठुरायाच्या दर्शनासाठी जात असतात. आपण पाहिलं की या अगोदर संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, मुक्ताई यांच्यासारखे सगळे वारकरी हे पायीक वारकरी पायी चालत आपली दिंडी घेऊन विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जात होते. मग तो पाऊस असो, पावसाळा असो, ऊन असो, काही असलं तरी त्याचा विचार न करणारा हा वारकरी संप्रदाय आता कुठंतरी राजकारणाच्या दिशेने वळू पाहतोय. म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे, स्वतःला मोठे कीर्तनकार महाराज ह ब प असं जे म्हणणारे आहेत, उठसूट कुणी पण आता ह ब प असं लावण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्या आपल्या पक्षाचा म्हणजे अजेंडा राबवत आहे. ज्या ठिकाणी कीर्तन करायला जातील त्या ठिकाणी कीर्तनातून पक्षाची भूमिका मांडणारे जे वारकरी कीर्तनकार आहेत यांच्यामुळं खरं पाहता हा वारकरी संप्रदाय बदनाम होत चाललाय की काय आता असं एकंदरीत दिसते आपल्याला. भक्ती म्हणजे वारकरी संप्रदाय भक्तीच्या भक्तीवरती जोर देतो आणि भक्ती हाच त्याचा गाभा असतो. वारी म्हणजे आषाढी एकादशीला पंढरपूरला चालत जाणं याला वारी म्हटलं जातं. विठ्ठलाची भक्ती म्हणजे वारकरी विठ्ठलाचे पांडुरंगाचे भक्त असतात. ते कुठल्या पक्षाचे, कुठल्या जातीचे, कुठल्या धर्माचे नसतात, हे याला वारकरी संप्रदाय असं म्हटलं जातं. आता जातीभेद विरहित म्हणजे या परंपरेमध्ये कुठल्याही जाती धर्माला मानलं जात नाही, कुठल्याही जाती धर्माचा तो वारकरी किंवा कीर्तनकार नसतो. आता संत साहित्यिक म्हणजे संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ यांच्या अभंगाच्या कविता ह्या समाजाला साहित्यिक म्हणून सांगितलं जातं. कीर्तनातून समाजाचं प्रबोधन केलं जातं. कीर्तन आणि भजन म्हणजे कीर्तन आणि भजन हे भक्तिगीत आहेत आणि ही वारकऱ्यांची पारंपरिक परंपरा आहे. आता दिंडी म्हणजे काय, तर दिंडीमध्ये वारकऱ्यांनी समूहाने एकत्र येणं त्याला दिंडी असं म्हणतो आणि त्या दिंडीचा प्रवास चालत चालत ते पंढरपूरपर्यंत पोहोचलं जातं. टाळ मृदुंगाच्या घोषणा, टाळ मृदुंगाचा गजर वाजवत हे वारकरी पांडुरंगाच्या म्हणजे विठ्ठलाच्या दर्शनासाठी पायी जात असतात आणि कीर्तनकार त्याच्यातून समाजाचं प्रबोधन करत असतात. कीर्तनाच्या माध्यमातून कुठल्याही धर्माचा, जातीचा, राजकारण्यांचा अजेंडा राबवत नाहीत. आता हे सगळं तरी असलं तरी काही महाराज असे आहेत की ते पक्षाचा अजेंडा राबवतात आणि त्याच्यामुळे ही वारकरी संप्रदाय सगळा बदनाम होत चाललेला आहे. जे कीर्तनकार आहेत, कीर्तनकार देखील याच्यातून बदनाम होत चाललेले आहेत. अशीच एक घटना बघा, अहमदनगर जिल्ह्यातल्या म्हणजेच त्याचं नामकरण झालेल्या अहिल्यानगर या जिल्ह्यातलं घोलेवाडी हे एक गाव आहे. ते संगमनेर तालुक्यात आहे. संगमनेर तालुक्याचे आमदार असाच एक प्रकार अहमदनगर जिल्हा म्हणजे अहमदनगर जिल्ह्याचं नामकरण होऊन आता तो अहिल्यानगर जिल्हा झालेला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातलं संगमनेर तालुक्यातलं घोलेवाडी हे एक गाव आहे. या गावामध्ये बाळासाहेब थोरात यांच्या कारखान्यामध्ये किंवा त्यांचं जे उद्योग समूह आहेत या उद्योग समूहामध्ये जवळपास या ठिकाणचे 1400-1500 लोक कामगार म्हणून कामाला आहेत. आता या ठिकाणी काही हिंदुत्ववादी विचाराचे देखील लोक आहेत. या लोकांनी बघा या ठिकाणी <clears throat> संग्राम बापू भंडारी आळंदीकर, आळंदीचे महाराज आहेत हे, ह ब प प प, हे आता स्वतःला महाराज म्हणतात, कीर्तनकार म्हणतात, परंतु त्यांचा जो अजेंडा होता, अजेंडा चालवण्याचा, हे वेगळं काम त्यांनी केलं. आता संगमनेर तालुका आपण पाहिला की संगमनेर तालुका म्हणलं की बाळासाहेब विखे पाटील म्हटलं जातं, परंतु आता या ठिकाणी बाळासाहेब थोरात यांचा आश्चर्यजनक पराभव झाला. बाळासाहेब थोरात यांचा पराभव होऊन या ठिकाणी अमोल धोंडीबा खताळ म्हणून, अमोल खताळ म्हणून नवनवीन नौके आमदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि ते एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचे आमदार आहेत. आता या गावामध्ये घोलेवाडीमध्ये कीर्तनाचा कार्यक्रम आयोजन करायचा होता. या ठिकाणी काही लोकांनी असं सांगितलं की बाबा हे संग्राम भंडारी जे आहेत हे भारतीय जनता पक्षाचा अजेंडा चालवतात आणि ते वादग्रस्त विधान करतात नेहमी, तर या माणसाला आपल्याकडे कीर्तनासाठी सांगायला नको असं काही लोकांचं मत होतं. परंतु काही जणांनी हट्ट धरला की यांचंच कीर्तन ठेवायचं आपल्याला, संग्राम बापू भंडारी महाराजांचंच कीर्तन ठेवायचं. मग तसं ते कीर्तन गावामध्ये ठेवलं गेलं. गावामध्ये कीर्तन ठेवल्यानंतर बघा या ठिकाणी कीर्तनामध्ये या महाराजांनी हिंदुत्ववादी अजेंडा तसंच भारतीय जनता पक्षाचा जो छुपा अजेंडा आहे हा चालवायला सुरुवात केला. त्यामुळं साहजिकच या गावामध्ये <clears throat> वादविवाद निर्माण झाला आणि वाद निर्माण झाल्यानंतर बघा आपण पाहिलं की गोंधळ झाला. नंतर महाराजांनी आरोप केले की इथल्या काही लोकांनी माझं कीर्तन बंद पाडलं. महाराष्ट्रामध्ये त्याचा मेसेज हा हा म्हणता सगळीकडे पसरला. आता बऱ्याच जणांना वाटलं की बाबा महाराजाचं कीर्तन बंद केलं म्हणजे ह्या गोष्टी चुकीच्या झालेल्या आहेत असं म्हणजे अनेकांना वाटलं की हे सगळं चुकीचं झालेलं आहे. आता असं असताना सत्य परिस्थिती काही पुढे आली नव्हती. त्यानंतर मात्र इथं जे कीर्तन बंद पडायला जी लोक कारणीभूत होती, म्हणजे ज्यांनी सांगितलं होतं की महाराज तुम्ही चुकीचा अजेंडा चालवू नका, तुम्ही भाजपचा अजेंडा इथं चालवू नका, तुम्ही कीर्तन सांगा, तुम्ही गाथ्यावरती या, म्हणजे जे तुम्ही सांगताय त्याच्यावरती या. त्यानंतर या महाराजांनी समोरच्यांना उचकवलं आणि त्याच्यातून हा वादविवाद झाला. यानंतर याच्या किल्पा सगळ्या पुढे आलेल्या आहेत की आपण पाहिलं महाराजाचं कीर्तन बंद पाडायला महाराजच जबाबदार आहेत. तसंच आता त्यानंतर महाराजांनी बाळासाहेब थोरातांवरती अनेक आरोप करायला सुरुवात केली. त्यांनी असं म्हटलं की बाळासाहेब थोरातांनी त्यांच्या कारखान्यातल्या कामगारांना पाठवून माझं कीर्तन बंद पाडलं, माझा बघा गोंधळ झाला. त्यानंतर कीर्तनकार संग्राम बापू भंडारी यांनी आरोप केले आणि त्यांनी असं सांगितलं की कारखान्यातले कामगार पाठवून माझं कीर्तन बंद पाडलं आणि मला मारहाणीचा प्रयत्न केला, माझ्यावर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. असं देखील महाराज देखील म्हटलेत बरं का, हे असं आपण नाही म्हणत, महाराजच म्हणलेले आहेत. असं काय काय त्यांच्याकडनं आता चुकून गेलं असेल, कसं गेलं असेल, म्हणजे महाराजांनी जे आरोप केले 5-6 बाळासाहेब थोरातांवरती ते आपण सांगतोय. आता ते अशा पद्धतीनं त्यांनी आरोप केले, माझ्या गाडीवरती दगडफेक केली, म्हणजे दगडानं माझी गाडी चिमून टाकली, फोडली, असं देखील महाराजांनी म्हटलेलं आहे. आणि असे 3-4 आरोप या महाराजांनी केलेले आहेत. आता असे आरोप झाल्यानंतर बघा साहजिकच महाराष्ट्रामध्ये त्याचे पडसाद उमटले की बाबा बाळासाहेब थोरात यांच्या तालुक्यामध्ये संगमनेरमध्ये एका कीर्तनकाराची गाडी फोडली, त्याचं कीर्तन बंद पाडलं, त्याच्या कीर्तनावरती टीका टिप्पणी केली, त्याला कीर्तन करू दिलं नाही काँग्रेसच्या लोकांनी. म्हणून काँग्रेस पक्ष महाराष्ट्रामध्ये कसा बदनाम करायचा हे भारतीय जनता पक्षाचं आणि काही जे महाराज आहेत यांचं हे षडयंत्र ठरले गेलेलं आहे. आता यामध्ये हे सगळा वाद झाला. त्यानंतर बाळासाहेब थोरात यांनी या महाराजाच्या आलेला गेल्याला कुठं कीर्तन केलं, काय केलं याचे पुरावे काढले सगळे आणि त्या पुराव्याच्या आधारे त्यांनी काल सभा घेतली. त्यांनी संगमनेरमध्ये भला मोठा असा शांततामय मोर्चा काढला. आता या सगळ्या गोंधळाप्रकरणी त्यांच्या बाळासाहेब थोरात यांच्या 7 कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल देखील झालेले आहेत. पोलीस त्यांना अटकही करतील, परंतु महाराजाचा जो थोताडपणा आहे, लबाडीपणा आहे, तो बाळासाहेब थोरात यांनी कालच्या सभेमध्ये तो उघडा पाडलेला आहे. आणि महाराज हे एवढ्यावरच थांबले नाहीत. महाराजांनी सगळे आरोप करून पुन्हा बाळासाहेब थोरातांना चॅलेंज केलं की बाळासाहेब थोरात, आम्हाला तुम्हाला वेगळं काही करण्याची गरज भासू देऊ नका. म्हणजे याचा अर्थ त्यांनी सरळ सरळ धमकी दिली बाळासाहेब थोरातांना की बाळासाहेब आम्हाला नथुराम गोडसे व्हायला भाग पाडू नका. म्हणजे एकंदरीत हे महाराज नथुराम गोडसेंचाच वारसा पुढे चालवत होते, चालवतायत. <clears throat> म्हणजे हे भारतीय जनता पक्षाचं काम करतायत महाराज. निवडणुकीच्या काळामध्ये आपण पाहिला असेल विधानसभा निवडणुकीमध्ये असे जे काय महाराज आहेत जे अजेंडा पक्षाचा चालवतात, या सगळ्या महाराजांना भारतीय जनता पक्षाने बोलवून त्यांना 2 दिवसाचं शिबिर दिलं होतं की कोणी काय मुद्दे घ्यायचे, कोणी काय घ्यायचं, कोणी कसं बोलायचं, काय बोलायचं, कशी टीका टिप्पणी करायची, लोकांना जाती धर्माच्या आधारे कसं न्यायचं, हिंदू मुस्लिम कसं करायचं, हे सगळं हे जे पक्षाचा छुपा अजेंडा चालवणारे काय महाराज आहेत, साधू संत आहेत, यांच्यावरती हा सोपवला होता. आणि त्याच पट्टीत मोशीत तयार झालेले हे महाराज आहेत.
संग्राम बापू भंडारी म्हणून. आता महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब थोरातांच्या विरोधात वातावरण तयार झालं. बघा, वारकरी संप्रदायाला कसं बदनाम केलं जातं, मारहाण केली जाते, अशा आशयाचं सगळीकडं पसरलं. पण आता ह्या महाराजांनी जी बाळासाहेब थोरातांना धमकी दिली की आम्ही नथुराम गोडसे व्हायला आम्हाला भाग पाडू नका, म्हणजे तुम्हाला आम्ही जीव मारू. ज्यांनी महात्मा गांधीला जीव मारलं नथुराम गोडसे, त्या नथुराम गोडसेंचं उदात्तीकरण केलं आणि त्या नथुराम गोडसेंना नुसतं नथुराम गोडसे म्हटले नाही तर नथुरामजी गोडसे व्हायला लावू नका, म्हणजे जी शब्द लावला नथुराम गोडसेला. त्यानंतर मात्र या महाराजावरती टीकेची झोड उठली. महाराजाच्या समर्थनार्थ बघा भारतीय जनता पक्ष सगळा उभा राहिला. त्यातच आध्यात्मिक आघाडीचे जे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत भोसले म्हणून, हे देखील या महाराजांच्या बाजूने उभे राहिले आणि महाराजाची भूमिका मांडायला लागले. म्हणजे हे भारतीय जनता पक्षाची सगळी लोक आहेत, कीर्तनकार वगैरे, काही कीर्तनकार, सगळे कीर्तनकार नाहीत. आणि ह्या काही कीर्तनकारांमुळं सगळा कीर्तनकार जे करणारे महाराज आहेत किंवा वारकरी संप्रदाय हा बदनाम होत चाललेला आहे. यानंतर बाळासाहेब थोरात यांनी साहजिकच या सगळ्या गोष्टींना उत्तर दिलं, ह्याचे सगळे व्हिडिओ क्लिप बनवले आणि शांततामय असा मोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये स्क्रीन लावून त्यांनी <clears throat> महाराजांनी जे जे आरोप केले त्याची उत्तरं दिली. महाराजांनी सांगितलं की माझ्या कार्यक्रमामध्ये गोंधळ करून मारहाण केली आणि आमचा कार्यक्रम बंद पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु जो सीसीटीव्ही आहे, आता मी काय दाखवणार नाही, माझ्याकडे आहे, परंतु सगळेच ते चॅनलला दाखवलेले, सगळेच लोकांनी दाखवू दाखवते हे महाराजाचा लबाडपणा आणि ढोंगीपणा उघड पडलेला आहे. तर ते महाराजाच्या कार्यक्रमामध्ये कसा गोंधळ झाला, कोणी गोंधळ झाला, महाराजच स्वतः महाराजाचं कीर्तन बंद पाडाय कारणीभूत हे देखील दिसलं. त्यानंतर महाराजांना सांगितलं की माझी गाडी फोडली, ही गाडी 10 तारखेला संगमनेरच्या जवळपास टोल नाका असेल त्या टोल नाक्यावरनं ये जा करत होती, आली गेली. त्यावेळेसच त्या गाडीचं लेफ्ट साईडचं <clears throat> चाकाच्या तिथं गाडी फुटलेली होती आणि हे सगळं सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसलेलं आहे. त्यामुळं गाडीवरती हल्ला केला हे देखील थोतांड आहे. ज्यावेळी महाराज कीर्तनाला आले, स्वतः गाडी चालवत होते आणि कीर्तनाच्या दिवशी मात्र महाराज हे महाराष्ट्र शासनाच्या गाडीत बसून आले, ते कृषी विभागाची गाडी होती असं देखील सांगितलं गेलं. त्या गाडीत बसून आले आणि दुसऱ्या गाडीत बसून गेले, म्हणजे महाराजांची गाडी फोडण्याचा कुठलाही उद्देश आणि कुठलीही गोष्ट झालेली नाही. जे झगडलंच नाही ते महाराज बनाव करून सांगण्याचा प्रयत्न करतायत बघा. त्यानंतर महाराजांनी सांगितले की मला मारहाण केली, परंतु हे देखील मारहाण झालेली कुठेही आपल्याला दिसलेलं नाही. तसंच महाराज कोणाच्या पाया पडले, महाराज या ठिकाणचे जे आमदार आहेत अमोल खताळ यांच्या पाया पडले. म्हणजे वारकरी संप्रदायामधला जो महाराज असतो, हबप असतो, कीर्तनकार असतो, हा फक्त आणि फक्त विठुरायाच्या पाया पडतो, तो कोणाच्याही पाया पडत नाही. वारकरी संप्रदायामधल्या लोकांच्या पाया पडतो, परंतु कुठल्याही राजकीय पक्षाच्या अजेंड्यासाठी पाया पडत नाही. हे वारकरी हे हबप संग्राम बापू भंडारी हे अमोल खताळांच्या पाया पडलेले हे आपल्याला सरळ सरळ दिसलेलं आहे. म्हणजे बाळासाहेब थोरात यांनी जे लावरे तो व्हिडिओ आहे हे जे सगळं दाखवलं यामध्ये हा <clears throat> संग्राम बापू भंडारी हा महाराज सपशेल उघडा पडलेला आहे आणि हे भारतीय जनता पक्षाचा छुपा अजेंडा चालवतात हे देखील आपल्याला दिसलेलं आहे. आता याच्यावरती भारतीय जनता पक्षाची सवय आहे खोटं बोल रेटून बोल, अशा पद्धतीने आता हे महाराज पुन्हा तिथले आमदार अमोल खताळ असतील किंवा भारतीय जनता पक्षाचे आध्यात्मिक आघाडीचे जे भोसले असतील किंवा अजून कोणी असतील, हे सगळे लोक धादांत खोटं बोलतात हे या व्हिडिओवरून आपल्याला एकंदरीत दिसून येत आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी bhimrao Kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.